बंधू भगिनींनो नमस्कार. वाचन जागर उपक्रमामध्ये आपणा साऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या विख्यात कादंबरीचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. या वाचन जागर उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील अग्रेसर भारती विद्यापीठ पुणे. टारफुला आज भाग तिसरा. त्यांच्या थरथरणाऱ्या हातात हाताला गपकर धरून पिर्या जरा बाजूला झाला आणि त्यांच्या कानाजवळ तोंड नेऊन सांगू लागला, पंत तुमच्याकडे एक कामगिरी आहे. तोंड पसरून आबा पिर्याकडे बघत राहिले आणि आज्ञा करावी तसा पिर्या त्यांना म्हणाला, हे बघा, दाजीबा गायकवाडाच्या पोरालाच दत्तक घ्यायला पाहिजे, सांगून ठेवतो. हे बाईला सांगायची कामगिरी तुमची. काय पंत? मी सांगू? तुम्हीच सांगाय पाहिजे. नाही सांगितलं तर तुमच्या उरावर येऊन मी बसेन, कळलं? पिर्या तोंडाजवळ तोंड आणून बोलत होता आणि त्याच्या हातात सापडलेल्या आबांच्या हातांची बोटं कुस्करून गेली होती. त्याच्या गालमिशांच्या कंगोऱ्याकडे बघत आबा नुसते उभे राहिले. दाबनानं पोती शिवल्यागत त्यांचं तोंडच उघडेनासं झालं. आबांनी आपली जीभ जड झाली आणि पंजात धरलेला त्यांचा हात घट्ट आवरत पिळ्या म्हणाला पिर्या म्हणाला, सांगाय पाहिजे, तुम्ही सांगाय पाहिजे, नाहीतर खेळ झाला म्हणून समजा, सगळाच इस्कोट होतोय बघा. आबा कसं बसं पुटपुटले, सांगून बघतो. ते असं बोलले आणि पिर्या गुरकावला, बघतो बघतो ते काय भागायचं नाही. गायकवाड घराण्यातला दत्तक आला पाहिजे आणि हे तुमच्या हातातली गोष्ट आहे. भेदरल्यागत तोंड करून आबा म्हणाले, माझ्या? होय तुमच्या. पाटील तुम्ही पाटील आणि तुम्ही काय दोन नव्हता, एका गांडीनं हागत होता. जातो मी, तुम्हाला लई सांगाय पाहिजे असं नाही. असं म्हणून पिर्यानं त्यांचा हात सोडले आणि ते सगळं टोळकं अंधारात गडप झालं. कोणत्या वाटेनं ते पसार झाले हे आबांना कळेना. थंडीताप आल्यागत आबा थरथरत्या अंगानं उभे होते. भानावर आल्यावर त्यांनी समोर पाहिलं. गल्ली एखाद्या डोंगरातल्या भुयारासारखी त्यांना दिसू लागली. त्यांचा होता नव्हता तेवढा धीरच नाहीसा झाला होता. जीवाचा धडा करून त्यांनी पाय उचलला आणि कसेबसे ते आपल्या घरात शिरले. आबा घरात आले आणि खालवर घालून दातखीळ दातखीळ बसल्यागत गप बसून राहिले. रात्रभर आबा विचार करीतच पडले होते. अंगाला मुंग्या डसाव्यात अशी त्यांची अवस्था झाली होती, पण कोडं काही उलगडत नव्हतं. सकाळ झाली तसे ते उठले. आपली रोजची देवपूजा उरकली आणि नेहमीप्रमाणे चावडीवर जाण्याऐवजी त्यांचे पाय वाड्याकडे वळले.
पंत आल्याचा निरोप कळाला आणि बाई विचारात पडल्या. भल्या सकाळीच पंतांनी आज का येणं केलं असावं? मुद्दाम बोलवणं पाठवल्याशिवाय आबा वाड्यावर कधीच जात नव्हते. वाड्यावर जाणं त्यांच्या फार जीवावर येई. पूर्वी असं कधीच होत नव्हतं. पण पाटील गेले आणि वाडा भकास झाला. वाड्याकडे बघितलं म्हणजे आबांना फार उदास वाटे. दर्शनी दरवाजातून आत पाऊल टाकलं की त्यांचे डोळे भरून येत. बैठकीची खोली ओस पडल्यासारखी दिसे. ते ओळीनं मांडून ठेवलेले तक्के डोळ्यापुढे येत. ढेलजेवरील भली मोठी सिंहासनासारखी खुर्ची निर्जीव भाता भरलेल्या वाघासारखी नुसती आवासून बसून होती. रोज दिवस मावळाला पाटील यांची याच खुर्चीवर बसत आणि मुजरा घेत असत. तिन्ही सांजेच्या वेळेला गुरवाने इथं शिंग फुंकले की साऱ्या गावाला ऐकू जात असे. पाटील गावात असल्याची ती खूण होती आणि असा शिंग फुंकून सनद्यांनी मुजरा केला की पाटील त्यांना रोजची खबरबात विचारित. त्या खुर्चीकडे बघत पाणवल्या डोळ्यांनी आबा बाईंची वाट पाहत बसून राहिले. आता आत निरोप गेलाच होता विचार करीत बाई बाहेर आल्या. दाराच्या चौकटीजवळ येऊन उभ्या राहिल्या. त्यांनी विचारणा केली, का आ का आज मुद्दाम येणं केलं? बाईंचा आवाज कानावर आला आणि आबा भानावर आले. ते बाईंच्या तोंडाकडे बघत राहिले आणि बाई त्यांच्याकडं त्यांच्या तोंडाकडे पाहत राहिल्या. आबा फार थकल्यासारखे दिसत होते. बुंद्याची मुळी दुखवल्यावर झाडाला कळ यावी तसा त्यांचा चेहरा दिसत होता. तांबूस गवाळ रंगाचा माणूस करपल्यासारखा काळा पडत चालला होता. बाईनं आपली नजर बाजूला वळवली आणि आबाई मान खाली घालून भुईच्या सतरंजीकडे बघत राहिले. काय सांगावं आणि कसं सांगावं याचा ते विचार करत बसले होते. घडलेलं सगळं जसंच्या तसं सांगावं का आडपडद्यानं बोलावं याचं त्यांना कोडं पडलं होतं. झाकून ठेवण्यातही अर्थ नव्हता. सगळं उघड बोलण्यातही धोका होता. कारण आधीच धसका घेतलेल्या बाईंना हे सगळं सांगावं तर त्यांच्या पोटात भीती पडणार होती. सांगावं का सांगू नये असा विचार करीत आबा बसून राहिले होते आणि बाईच त्यांना म्हणाल्या, का कसलं पोट कोडं पडले पंत? आबा एकदम बोलून गेले. गाव सगळं नासून गेले, अरिष्ट कोसळलंय. आबांच्या या उद्गाराने बाई गडबडल्या. त्यांचा सगळा धीरच खचून गेला. त्या उभ्या होत्या. त्या खाली बसत हळू आवाजात म्हणाल्या, तुम्ही असा धीर सोडल्यावर मग कसं व्हायचं? झालंय तरी काय असं? भुईवरची नजर करून वर करून आबा परत त्यांच्या तोंडाकडे पाहत राहिले. झालंय तरी काय असं? असं बाई विचारत होत्या. काय एक एक झालंय म्हणून सांगावं? सगळ्या गावाला कीड लागल्यागत झाली होती. दुभंगलेल्या गावात पार्ट्या पडत चालल्या होत्या. बळी तो कानपिळी अशी अवस्था झाली होती. डोंगरातले फरारी राजरोस गावात येऊन धमकी देऊ लागले होते. जो तो आपलं पोरगं दत्तक घ्यायला पाहिजे असं म्हणत होता. यातलं काय काय सांगावं आणि काय सांगू नये याचा विचार करीत आबा तोंडाकडं पाहत राहिले आणि चिमणीसारखं झालेलं त्यांचं तोंड बघून ते जाणायचं ते बाई जाणल्या. न बोलताच त्यांना कळून आलं. त्या खिन्न मनानं मला म्हणाल्या, पंत, जुनं दिवस गेलं.
एक उसासा टाकून आबा बोलले, होय, जुनं दिवस गेलं. कसं दिवस आले बघा. हाताची बोटं पसरून आबा म्हणाले, काळच फिरला, मनू फिरला म्हणायचा. आता कसं करायचं कसं करायचं असं म्हणून आबा विचार करीत बसून राहिले. हाताच्या बोटांनी भुईवरच्या सतरंजीवर उभ्या आडव्या रेघोट्या ओढू लागले. बाईंनीच विचारलं, असं काय? कोणती गोष्ट झाकून ठेवू नका, बोला घडाघडा. आबा घडाघडा बोलणार, काय बोलणार आणि काय सांगणार? इतक्या गोष्टी सोप्या नव्हत्या. नुसतं बोलून भागणार नव्हतं. मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागणार होतं आणि कोणत्या वेळी काय समोर वाढून येईल हे सांगता येत नव्हतं. कारण गावातल्या सगळ्या भांडणाचं कारण दत्तक हे होतं. त्यावरूनच गावात तट पडले होते. तंटे बखेडे सुरू झाले होते. जो तो आपलं घोडं पुढं दामटायचं दामटत होता आणि शिरजोर व्हायला बघत होता. पण अमुक एकाला दत्तक घेऊन हा प्रश्न सुटणार नव्हता. एकाला दत्तक घ्यावं तर दुसरा दुखवल्याशिवाय कसा राहील? कुणीतरी एक जण पिसाळणार होता आणि संकट काही टळणार नव्हतं. एकाला सं संतुष्ट करावं तर दुसरा बिघडणार होता आणि मधल्याची कुचंबना होणार होती. बसल्या बसल्या आबांच्या डोक्यात हे सारं घोरळ घोळत होतं आणि तोंड वर करून ते म्हणाले, मधल्यामध्ये आमचं पाप आलंय. ते कसं? असं का बोलता? तुम्ही कुणालाही दत्तक घेतला तरी त्याचं खापर आमच्या माथी फुटणार आणि म्हणजे आम्हाला जगणं आता मुश्किल होणार. आबांचं हे बोलणं ऐकून बाई काही बोलल्या नाही. आपल्याच विचारात दंग झाल्यासारख्या त्या गप्प बसून राहिल्या. पंतांचं बोलणं काही खोटं नव्हतं. मधल्यामध्ये त्यांचं पाप आलं होतं, कारण त्यांच्या सल्लामसलतीशिवाय आजवर काही कधी पान हललं नव्हतं. कोणती गोष्ट पंतांचा विचार घेतल्याशिवाय वा या वाड्यात कधी घडली नव्हती. त्यांचा विचार आधी घ्यायचा आणि मगच पाऊल उचलायचं असा वाड्याचा रिवाज होता. आजवर ते चालत आलं होतं. बाईंना जुने दिवस आठवले आणि डोळ्यात पाणी आणून त्या बोलल्या, आम्हाला या खाईत लोटून पाटील कसं मोकळं झालं बघा. काय आहे चिंता? ते गेले ते मोकळे झाले. होय, हे अशानं असं घडलं असं त्यासनी काय सपान पड घडलं असं कोण त्यासनी काय सपान पडेल होतं? सगळं अवचितच झालं की हो. बाईंनी डोळ्याला पदर लावला आणि न बोलता त्या तशाच बसून राहिल्या. आबाई भुईवरच्या सतरंजीकडे बघत राहिले. बोलणंच अवघड होऊन बसलं आणि एकाएकी बाईंनी विचारलं, मनातलं बोलू? भावाच्या पोराला दत्तक घ्यावं असा विचार आहे. आबांनी मान वर करून एकवार त्यांच्या तोंडाकडे बघितलं आणि पुन्हा खाली नजर करून ते गप्प राहिले. तशा बाई म्हणाल्या, का तुम्हाला वावगं दिसते?
मान हलवून आबा म्हणाले, छे छे, तसं नाही. मग गप्प का बसला? आबा तोंडाकडे बघत बसले आणि त्या बाईंनी त्यांना जुन्या गोष्टीची आठवण करून दिली. पंत, कोणची बी एक गोष्ट करताना तुम्हाला विचारूनच होत होती नवं? तुमचा कान हलला तर पुढच्या सगळ्या गोष्टी काय करावं सांगा बघू. आबांनी मान हलवली आणि आपलं मन शुद्ध ठेवून ते म्हणाले, तुमचा विचार वावगा नाही. आपला माणूस दत्तक घ्यायला पाहिजे, त्यात काही बिघडणार नाही नवं? बाईंचा प्रश्न अवघड होता. काही केलं तरी बिघडणारच होतं, कारण वतनावर नजर ठेवून भाऊबंद टपून होते. शंभर अखणी चिरेबंदी वाडा त्यांच्या डोळ्यापुढे दिसत होता. काळी करंद मऊ लोण्यासारखी मातीची दोन अडीचशे एकर जमीन होती. एक एक डाग हत्तीच्या पायासारखा होता. सगळ्या विहिरी बांधीव दगडाच्या होत्या आणि तळाला उभे झरे होते. पाण्याला कधी तोटा नव्हता. जमीन मुबलक होती. हो हो तर ऊस लावावा, हो तर पानमळा करा. जे करावं ते साधत होतं, जे पेरावं ते उगवत होतं. दगड पेरला तरी उगवून आला असता अशी सुपीक जमीन होती. सगळ्या जमिनी पाटलांनी घरात ठेवल्या होत्या. राबणाऱ्या गड्यांचा कधी तोटा पडला नव्हता. जनावरावाचून अवचा अवताचा कधी खोळंबा झाला नव्हता. पिकानं जाणारा कस खतानं भरून येत होता. खत खाऊन जमिनी रंगल्या होत्या. टक लावून त्यांच्याकडे बघत बसावं असा एक एक जमिनीचा पोत. उन्हाळ्यात नांगरट झाली आणि एक दोन कुळं फिरले म्हणजे बघणाऱ्याची दृष्ट लागावी असं त्याला रूप येई. काळी माती चाळणीनं चाळल्यासारखी दिसे आणि जमिनीला फूल येई. हे सगळं आपल्या एकट्याच्या घशात पडावं असं कुणालाही वाटणार कुणाला वाटणार नाही. दांडगी हाव सुटली होती आणि टाळकी टिका ठिकाणार नव्हती. माणसं माणसं राहिली नव्हती. त्यांच्या बोलण्याला धरबंद नव्हता. जे तोंडाला येईल ते लोक बोलत होते आणि काय करू नये ते करत होते. दुफळी पडलेल्या गावात एका अंगानं दाजीबा गायकवाड धाक घालत सुटला होता आणि दुसऱ्या अंगानं पवाराचा किरुनाना मिशीवर ताव देऊन बोलत होता. गायकवाड हातात भाला घेऊन हिंडत होता तर केरुनाना खांद्याला बंदूक अडकवून फिरत होता. त्यांचं हे हार्डवेअर नवं नव्हतं, जुनंच होतं. पण अंगारा फुंकल्यास अंगार फुंकल्यासारखं झालं होतं. राग सडली होती आणि इंगळ फुलत होता. ठिणगी पडली होती. भडका उडायला उशीर नव्हता. एकदा पेट घेतला आणि आग लागली म्हणजे काय होणार हे कळत नव्हतं. सगळ्या गावाला झळ लागल्याशिवाय राहणार नव्हती. ही आग विझवायला कोण होतं? नाकाला व्यसन घालणारे पाटील निघून गेले होते आणि नाकाची भूकही आता बुजली होती. त्यांचा ठाव ठिकाणा दिसत नव्हता. सगळ्यांची कातडी निबर झाली होती. सगळं बिघडलं होतं आणि फार बिघडणार होतं. बिघडणार नव्हतं कसं? आबा धीर धरून बाईंना म्हणाले, कुणाला घेतलं दत्तक घेतला तरी बिघडायचं काही राहणार नाही. तेव्हा तुमच्या मनात असेल तेच करा. ते झालं तर गावची चार माणसं म्हणतात तरी काय?
ती काय एका तोंडानं बोलणार? चार अशी बोलायची, चार तशी बोलायची. मान हलवत बाई म्हणाल्या, तेही खरं आहे, असंच आहे. गूळ उघडा पडल्यावर माशा घोंगावायच्याच, असं म्हणून सल्ला देत आबा म्हणाले, यासाठी एक करायचं, गावाला काबू ठेवणारा कुणीतरी जबरदस्त माणूस बदली पाटील म्हणून नेमायचा. लांडग्यांना भीती घालायला वाघ झाला पाहिजे. आबांच्या बोलण्याला साईद साथ देत बाई म्हणाल्या, कसं बोलला, तोच विचार माझ्या मनात चाललाय. चांगला धाक घालणारा माणूस पाहिजे गावावर दरारा ठेवायला, बाईंनी सांगितलं. पंत, भावाच्याने माझा हेच विचार झालाय. एक चांगला एखादा बदली पाटील नेमायचा आणि सगळं बस्तान बसुस्तवर आपण आपलं भावाकडं जाऊन राहायचं. कसं? आबांनी मान डोलावली नाही. तोंड वर करून ते नुसते बघत राहिले. हा वाडा, हे गाव सोडून बाई माहेरी निघून जाणार याचा अर्थ काय लावावा, काय लावला जाईल, कोण काय बोलेल? बाईंना भिवून गाव सोडलं तर असं गावाला वाटलं तर काय अनर्थ घडेल. दिवसा उजेडी या वाड्यात शिरायला लोक कमी करायचे नाहीत. आणि मग दसऱ्याला सोनं द्यायला वाड्यावर कोण जाणार? कोणी येऊन वाड्यात शिरू लागलं आणि बसू लागलं तर या वाड्याला कोणती कळा येईल? वाडा उजाड झाला, इथला माणसाचा वावर संपला म्हणजे सगळंच खुंटणार होतं. जमीन जुमला तरी कसा शाबूत राहणार? कोण देखरेख ठेवणार? असे एक सोडून दहा विचार त्यांच्या मनात आले. हे सगळं बोलून तरी कसं दाखवायचं? बाईंनी त्यांच्या भावानी एकमेकांच्या विचारानेच हे जर ठरवलं होतं तर ते वावगं आहे असं कसं म्हणायचं? बाईंचा विचार त्यांना पटला नव्हता. थोडा थोडं थोडका विचार केल्यावर करून आबांनी एकदाच एवढंच विचारलं, जे ठरवलं ते विचारपूर्वक ठरवले ना? होय, सगळ्या गोष्टींचा खल करूनच ठरवलं की. आबा न बोलता गप्प राहिले. बाई त्यांना म्हणाल्या, आणखी एक मनात आहे. काय? आता मनही कशात लागत नाही. काशी रामेश्वर असा देवदेव तरी करून यावं असं मनात आलं. काय वाईट नाही, चांगली वर्ष सहा महिने हिंडून यावं असा विचार केला आहे. आणि बोलणं इथंच तुटलं. एक सनदी शिपाई वाड्यावर येऊन घाईघाईने म्हणून सांगू लागला, धुरपा मारणीच्या लेकीला रातोरात काढून नेलंय म्हण. पदूर आलेली लेक पळवून नेली या. चावडीवर येऊन धुरपा ऊर बडवीत राहिली या. ही बातमी सांगत सनदी वाड्यावर आला आणि अंगावरचं उपरणं सावरत आबा उठून उभे राहिले. बाईंनी त्यांच्या तोंडाकडे बघितल्यागत केलं आणि स्वतःशीच म्हणाल्या, गावावर कोणाचा धाक राहिला नाही पंत. आबांनी मान हलवली आणि बाई म्हणाल्या, जावा, काय भानगड आहे बघा जावा, जावा, काही भानगड आहे बघा जावा. बंधू भगिनींनो, तत्पूर्वी तत्कालीन कालखंडातलं हे जे ग्रामीण महाराष्ट्राचं वर्णन या टारफुलानं मोठ्या परिणामकारकरित्या साधले. आज आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.